उसरागोंदी शिवारात रेतीची चोरटी वाहतूक करणारा ट्रॅक्टर पोलिसांनी ताब्यात घेत एका आरोपीच्या ताब्यातून 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. या प्रकरणी सदर आरोपीवर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस स्टेशन भंडाराचे पोलीस हवालदार दिलीप धावडे हे दिनांक 31 मार्च रोजी सकाळी 11:30 वाजता दरम्यान मौजा उसरागोंदी शिवारात पोलीस स्टॉपसह पेट्रोलिंग करीत असताना ट्रॅक्टर चालकाला थांबवून विचारपूस केली असता आरोपी श्रीकृष्ण लांडगे, वय 42 वर्षे, राहणार नेरोडी, या ट्रॅक्टर चालक मालकाने विना पास परवाना चोरीच्या रेतीची अवैध वाहतूक करून मिळून आल्याने आरोपीच्या ताब्यातून MH 36 AL 8771 क्रमांकाचा ट्रॅक्टर ट्रॉली आणि त्यात एक ब्रास रेती असा एकूण किंमत 6,06,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आल्याने फिर्यादी पोलीस हवालदार धावडे यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक 1 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.